Spardhapariksha Digital Study, एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. दिनविशेष आणि चालू घडामोडी. एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस दिनविशेष. महत्त्वाच्या घटना. सोळाशे एकोणनव्वद, गणोजी शिर्के यांच्या मदतीने मुघल सरदार शेख नजीब खान याने छत्रपती संभाजी महाराजांना कैद केले. अठराशे पस्तीस, मॉरिशसमध्ये गुलामगिरी प्रथेचा अंत झाला. अठराशे चौऱ्याऐंशी, ऑक्सफर्ड इंग्लिश डिक्शनरीची पहिली आवृत्ती प्रकाशित झाली. अठराशे त्र्याण्णव, थॉमस एडिसनने पहिल्या चलचित्रपटाची निर्मिती पूर्ण केली. एकोणीसशे एक्केचाळीस, डॉक्टर के बी लेले यांनी गुरुकिल्ली, जादूविद्या विषयक पहिले मराठी नियतकालिक सुरू केले. एकोणीसशे बेचाळीस, व्हॉइस ऑफ अमेरिका हे रेडिओ केंद्र सुरू झाले. एकोणीसशे सेहेचाळीस, हंगेरी संसदेने राजेशाही समाप्त करून प्रजासत्ताक प्रणाली स्वीकारली. एकोणीसशे छप्पन्न, सुधीर रंजन दास भारताचे पाचवे सरन्यायाधीश झाले. एकोणीसशे चौसष्ट, प्र बा गजेंद्रगडकर भारताचे सातवे सरन्यायाधीश झाले. एकोणीसशे सहासष्ट, स्वातंत्र्यवीर सावरकरांनी प्रायोपवेशनास प्रारंभ केला. एकोणीसशे एकोणऐंशी, आयातुल्ला खोमेनी पंधरा वर्षांच्या निर्वासानंतर इराणमध्ये परतले. एकोणीसशे एक्क्याऐंशी, ऑस्ट्रेलिया न्यूझीलंड क्रिकेट सामन्यात ग्रेग चॅपलने शेवटचा चेंडू अंडरआर्म टाकण्याचा निर्णय घेतला. एकोणीसशे ब्याण्णव, भोपाळच्या मुख्य न्यायाधीशांनी युनियन कार्बाईडचा अधिकारी वॉरेन अँडरसन फरारी घोषित केला. दोन हजार तीन, स्पेस शटल कोलंबियाचा स्फोट, कल्पना चावला यांच्यासह सात अंतराळवीरांचा मृत्यू. जन्मदिवस. अठराशे चौसष्ट, जॉर्ज वॉशिंग्टन कार्व्हर, अमेरिकन वनस्पतितज्ज्ञ व संशोधक. अठराशे चौऱ्याऐंशी, विद्यानिधी सिद्धेश्वरशास्त्री चित्राव, वैदिक साहित्य अभ्यासक व मराठी कोशकार. एकोणीसशे एक, क्लार्क गेबल, अमेरिकन अभिनेता. एकोणीसशे बारा, राजा बधे, अभिनेते, लेखक, नाटककार, गीतकार. एकोणीसशे सतरा, ए के हंगल, चित्रपट अभिनेते आणि स्वातंत्र्यसैनिक. एकोणीसशे सत्तावीस, म the Hatkanangalekar, Marathi समीक्षक. एकोणीसशे एकोणतीस, जयंत साळगावकर, ज्योतिर्भास्कर, लेखक व उद्योजक. एकोणीसशे एकतीस, बोरिस येलत्सिन, रशियन फेडरेशनचे पहिले अध्यक्ष. एकोणीसशे एकोणचाळीस, डॉक्टर कल्लाम अंजी रेड्डी, डॉक्टर रेड्डी प्रयोगशाळांचे संस्थापक. एकोणीसशे साठ, जॅकी श्रॉफ, अभिनेता. एकोणीसशे एकाहत्तर, अजय जडेजा, क्रिकेटपटू. एकोणीसशे ब्याऐंशी, शोएब मलिक, पाकिस्तानी क्रिकेटपटू. मृत्यू दिवस. एकोणीसशे शहात्तर, व्हेर्नर हायसेनबर्ग, नोबेल पारितोषिक विजेते भौतिकशास्त्रज्ञ. एकोणीसशे एक्क्याऐंशी, डोनाल्ड डग्लस, डग्लस एअरक्राफ्ट कंपनीचे संस्थापक. एकोणीसशे पंच्याण्णव, मो ग रांगणेकर, नाटककार व पत्रकार. दोन हजार तीन, कल्पना चावला, भारतीय वंशाच्या अमेरिकन अंतराळवीर. दोन हजार बारा, अनिल मोहिले, संगीतकार व संगीत संयोजक. दोन हजार तेवीस, परिमल डे, भारतीय फुटबॉलपटू.
विशेष दिवस. एक. भारतीय तटरक्षक दल स्थापना दिवस, इंडियन कोस्ट गार्ड डे. एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये भारतीय तटरक्षक दलाची स्थापना झाली होती, म्हणून हा दिवस भारतात साजरा केला जातो. एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस चालू घडामोडी. एक. मध्य प्रदेश सरकारने धार्मिक स्थळांच्या परिसरात दारू विक्रीवर पूर्णतः बंदी घातली आहे. हा निर्णय धार्मिक स्थळांचे पावित्र्य कायम राखण्यासाठी आणि सामाजिक वातावरण सुधारण्यासाठी घेण्यात आला आहे. यामुळे स्थानिक रहिवासी आणि पर्यटकांमध्ये सकारात्मक परिणाम अपेक्षित आहे. दोन. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उत्कर्ष ओडिशा मेकिंग ओडिशा कॉन्क्लेव्हचे उद्घाटन करण्यात आले. हा कार्यक्रम ओडिशामधील औद्योगिक, आर्थिक आणि तंत्रज्ञानविषयक संधींना चालना देण्यासाठी आयोजित करण्यात आला. कॉन्क्लेव्हमध्ये विविध क्षेत्रातील तज्ज्ञ, उद्योगपती आणि संशोधकांनी सहभाग घेतला. तीन. बिहार राज्य ग्रामीण क्रिकेट लीग सुरू करणारे पहिले राज्य ठरले आहे. या लीगच्या माध्यमातून ग्रामीण भागातील युवा खेळाडूंना संधी उपलब्ध करून देण्याचा उद्देश आहे. हा उपक्रम बिहार सरकार आणि स्थानिक क्रीडा संघटनांच्या सहकार्याने राबवण्यात आला आहे. चार. सिक्कीम राज्यात जैविक मत्स्य केंद्र सुरू करण्यात आले आहे. या केंद्राच्या माध्यमातून पर्यावरणपूरक आणि टिकाऊ मत्स्यसंवर्धन तंत्रज्ञानाला चालना दिली जाईल. जैविक मत्स्यपालनामुळे प्रदूषण कमी होईल आणि स्थानिक मच्छीमारांना फायदा होईल. पाच. पणजी, गोवा येथे दहावा विज्ञान फाय विज्ञान महोत्सव दोन हजार पंचवीस आयोजित करण्यात आला. या महोत्सवात विज्ञान, तंत्रज्ञान आणि कल्पनारंजन, सायन्स फिक्शन यांचा संगम पाहायला मिळाला. विविध तज्ज्ञ, वैज्ञानिक आणि विज्ञानप्रेमींनी या महोत्सवात सहभाग घेतला. सहा. जानेवारी एकतीस रोजी राष्ट्रीय महिला आयोगाचा तेहत्तिसावा स्थापना दिवस साजरा करण्यात आला. महिला सशक्तीकरण, त्यांच्या हक्कांचे संरक्षण आणि लिंग समानता यावर भर देण्याच्या उद्देशाने या दिवसाचे आयोजन करण्यात आले. आयोगाने महिलांच्या हक्कांसाठी केलेल्या कार्याचा आढावा घेण्यात आला. सात. जम्मू येथे राष्ट्रीय डोगरी कवी संमेलन आयोजित करण्यात आले. या संमेलनात डोगरी भाषेतील नामवंत कवी आणि साहित्यिकांनी सहभाग घेतला. डोगरी साहित्य आणि काव्यसंस्कृतीच्या जतन आणि संवर्धनासाठी या संमेलनाचे महत्त्व आहे. आठ. गुजरात जैवविविधता मंडळाने कच्छमधील इनलँड मँग्रोव्ह गुनारी हे राज्यातील पहिले जैवविविधता वारसा स्थळ म्हणून घोषित केले आहे. हे ठिकाण जैवविविधतेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचे असून पर्यावरण संवर्धनासाठी त्याचे संरक्षण केले जाणार आहे. जैवविविधता पर्यटनाला चालना देण्यासाठी सरकार विशेष योजना राबवणार आहे.
नऊ. केंद्रीय मंत्रिमंडळाने चौतीस हजार तीनशे कोटी रुपये खर्चाच्या राष्ट्रीय गंभीर खनिज अभियानाला मंजुरी दिली आहे. या अभियानाचा उद्देश दुर्मिळ आणि महत्त्वपूर्ण खनिजांच्या शोध आणि उत्पादनाला चालना देणे आहे. देशाच्या औद्योगिक आणि संरक्षण क्षेत्रासाठी आवश्यक असलेली खनिजे उपलब्ध करण्यासाठी हे अभियान महत्त्वपूर्ण ठरणार आहे. दहा. भारताने सुरिनाम प्रजासत्ताकाला आपला पहिला संरक्षण निर्यात ऑर्डर पूर्ण केला आहे. संरक्षण मंत्रालयाच्या अधिपत्याखालील अवडी येथील ordnance clothing factory O C F ने हा करार यशस्वीरित्या पूर्ण केला. या कराराद्वारे सुरिनामला उच्च दर्जाच्या संरक्षण उपकरणांची पूर्तता करण्यात आली. अकरा. भारतीय सैन्याची गतिशीलता सुधारण्यासाठी ओ सी एफ एक फ्युचर सोल्जर सिस्टम विकसित करत आहे. या प्रणालीत समाविष्ट घटक बॅलिस्टिक हेल्मेट शून्य पूर्णांक नऊ दशांश किलो, हलके आणि मजबूत संरक्षण कवच तसेच डिजिटली प्रिंट केलेले अँटीबॅक्टेरियल कॅम्फ्लाज कपडे, गुप्तता आणि आरोग्यदृष्ट्या सुरक्षितता वाढवण्यासाठी. या तंत्रज्ञानामुळे भारतीय सैनिकांची सुरक्षा आणि क्षमता अधिक प्रभावी होईल.